नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आपली दहावी रास मकरबद्दल माहिती बघणार आहोत. त्याआधी जे लोक माझं चॅनल बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक चॅनल बघतायत पण सबस्क्राईब करत नाहीत. तरी जे लोक चॅनल बघत आहेत व ज्यांना माझी माहिती आवडत आहे त्यांनी प्लीज जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे अशीच चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला प्रोत्साहन मिळत राहील. चला तर मग मकर राशीबद्दल माहिती बघूयात. मकर राशीचा स्वामी शनी. ही लोक तसे खूप शांत असतात. वायफळ बडबड करणे यांना आवडत नाही. महत्त्वाचे व मोजकेच बोलणे यांना आवडते. जी गोष्ट हातात घेतात ती मनापासून व जबाबदारपणाने पूर्ण करतात. मग ते घरातलं काम असो वा ऑफिसमधलं. स्पष्ट जे आहे ते तोंडावर बोलणारे लोक असतात. पण हाच स्पष्ट वक्तेपणा कधीकधी त्यांना त्रासदायक ठरू शकतो. समोरच्या व्यक्तीला स्पष्ट बोललेले आवडेलच असे नसते. त्यामुळे विचारपूर्वक व समोरच्याच्या मनाचा विचार करून बोला. रागावर नियंत्रण ठेवा, त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होणार नाही. ही लोक जास्ती कोणाशी वादविवाद करत नाहीत. भांडणांपासून तसे दूर राहतात. स्वतःच्या कामाचा व स्वतःच्या घराचा जास्ती विचार करतात. मकर राशीचा स्वामी शनी आहे. शनी म्हटलं की आधीच सगळ्यांना टेन्शन येतं आणि त्यात ते वक्री आहेत. मग आपल्या राशीचं काही खरं नाही असा विचार करून लोक घाबरतात. पण तसं नाही आहे. जेव्हा शनी तुमच्या राशीत असतात तेव्हा ते आपल्याला आपल्या राशीतील चांगल्या गोष्टींची चांगली फळे व वाईट गोष्टींची वाईट फळे देतात. ते आपल्याला आपल्या नात्यातील सत्य दाखवून देतात. तसेच कामातील सत्य, जीवनातील सत्य व कोण मित्र आहे कोण शत्रू आहे ते आपल्याला दाखवून देतात. शनी राशीत असले की आपल्याला माणसाची खरी ओळख पटते. या काळात खूप काही चांगले वाईट अनुभव येतात. त्यामुळे घाबरून न जाता यात शिकायला व कसं संकटांना तोंड द्यायचं ते तुम्हाला कळेल. तुमच्यातील सामर्थ्याची तुम्हाला ओळख पटेल. शनी कष्ट करणाऱ्या इमानदार लोकांना कधीच त्रास देत नाहीत, उलट त्यातून शुभफळे देतात. थोडी संकटं येतात पण शनी चांगल्या कर्माची चांगली फळं देतात व वाईट कर्माची वाईट फळं भोगायला लावतात. मकर राशीच्या लोकांना तुमचे शत्रू कोण व मित्र कोण हे शनी दाखवून देणार आहेत. मकर राशीत शनी हे 29 मार्च 2025 पर्यंत असतील, पण तुमच्या राशीला एवढी शनीपीडा जाणवणार नाही. जाता जाता शनी शुभ फळं देणार आहेत.
जुलै अखेरीस आर्थिक परिस्थितीत बदल होतील. ज्या लोकांनी कर्ज घेतली होती त्या कर्जातून तुमची सुटका होणार आहे. खर्च कमी होतील. घरात एखादी गोष्ट जी खूप दिवसापासून घ्यायची ठरवत होतात ती गोष्ट खरेदी कराल. तुमच्या सेव्हिंग्समध्ये वाढ होईल. कुटुंबात आनंदाची वार्ता मिळेल. तुमच्या बोलण्यातला गोडवा येईल. समोरच्यांशी चांगले वागाल, त्यामुळे दूर गेलेली नाती परत जवळ येतील. भाग्याचं नववं घर तिथे केतू आहेत व दहावं घर तिथे बुध आहेत. केतूमुळे थोडे कामात अडथळे येतील. काम लवकर न होणे, काही ना काही अडथळे मध्ये येणे असे त्रास तुम्हाला होतील. पण जेव्हा बुध त्यांचं स्थान बदलतील तेव्हा तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. जास्ती करून ऑगस्टचा सुरुवातीचा आठवडा तुम्हाला चांगली फळं देणारा असा आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. अभ्यासात एकाग्रता ठेवा. मन भटकू देऊ नका. या राशीच्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग, टेक्निकल, यंत्राशी निगडीत असणाऱ्या विद्येत यांना चांगलं यश मिळेल. कामात थोडं प्रेशर असेल, पण त्यातून तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून मदत मिळेल व कामाचं थोडं ओझं हलकं होईल. नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांनी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून सुरुवात करा. तो काळ मकर राशीसाठी चांगला आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना त्यांच्या मनासारखी कामे मिळणार आहेत. प्रयत्न सोडू नका. आरोग्याकडेही थोडं लक्ष द्या. पोटाचे, गुडघ्याचे त्रास होऊ शकतात. प्रेमी जीवनात थोडे वाद होण्याची शक्यता आहे. या काळात एकमेकांना समजून घेऊन शांत राहिले पाहिजे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून चांगलं वातावरण बघायला मिळेल. वैवाहिक जीवन चांगलं आहे. जोडीदार समजूतदारपणा दाखवेल. पण घरातल्या बाकीच्या मंडळींमध्ये थोडे वाद होऊ शकतात. त्याचा कुटुंबाच्या वातावरणावर थोडा परिणाम होईल. मुलांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. तुमच्या ताणतणावाचा राग मुलांवर काढू नका. एखादा फिरण्याचाही योग येऊ शकेल, तरी सर्व विचार करून प्लॅन करा. मकर राशीसाठी वृषभ, कर्क, कन्या व कुंभ राशीचा जोडीदार शुभ ठरतो. त्यांचं वैवाहिक आयुष्य चांगलं असतं. मकर राशीच्या लोकांनी ओम नमः शिवायचा जप करा. तसेच हनुमान चालिसाचंही पठण करा. या पठणाने तुम्हाला तुमच्यात झालेला फरक जाणवेल. तरी ही होती मकर राशीच्या व्यक्तींची माहिती. माहिती नक्कीच तुम्हाला पटली असेल व आवडली असेल. तरी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. पुढच्या राशींची माहिती लवकरच चॅनलवरती येईल. धन्यवाद.